मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दुपारी दोन वाजेपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बघूया आज कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या तालुक्यात, जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव चालू आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती अकोला या ठिकाणी आज दुपारपर्यंत आवक आलेली होती बाराशे क्विंटलची. कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती जळगाव, कमीत कमी दर निघाले आहे सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, कमीत कमी दर सहा हजार आठशे दहा रुपये, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार पाचशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती सोलापूर, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार तीनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती मुरुम तूर गज्जर, आवक आलेली आहे दीडशे क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे नव्वद रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणघाट, जिल्हा वर्धा, आवक आलेली आहे पंधराशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर निघालेले आहे आज सहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे नव्याण्णव रुपये. त्यानंतर बाजार समिती अमळनेर तूर लाल, कमीत कमी दर निघाले आहे पाच हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती जिंतूर, कमीत कमी दर सहा हजार सातशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे. त्यानंतर पुढील तालुका आहे गंगाखेड, कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे दहा रुपये. त्यानंतर बाजार समिती मेकर, आवक आलेली आहे चारशे नव्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर निलंगा, कमीत कमी दर सहा हजार सातशे, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव आज या ठिकाणी निघालेला आहे सात हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजानी, आवक आलेली आहे शंभर क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे वीस रुपये. त्यानंतर बाजार समिती उमरखेड डाकी, कमीत कमी दर निघालेले आहे सात हजार पाचशे रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार सातशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती काटोल, जिल्हा नागपूर, आवक आलेली आहे जवळपास एकशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे ऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो सेनगाव. तूर लाल आवक आलेली आहे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे तीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बीड. तूर पांढरी, कमीत कमी दर सहा हजार तीनशे एक्कावन्न रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती यवतमाळ, आवक आलेली आहे जवळपास तीनशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो आज दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दुपारी एक ते दीड वाजेपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला नवीन असा सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.